ओम मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे mobile accessories, cover, headphone, charger, memory card तसेच अनेक नामवंत कंपनीचे परफ्युम्स, बॉडी स्प्रे, बेल्ट, टोपी, खेळणी, कटलरीचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ओम मोबाईल शॉपी. आपल्या राधानगरीमध्ये अविरतपणे सेवा देणारे आपले हक्काचे दुकान. सर्व काही एकाच छताखाली. ओम मोबाईल शॉपी आणि कटलरी हाऊस, राधानगरी, गावठाण, ज्योतिबा मंदिर जवळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क ओंकार आरडे, प्रसाद डवर. संपर्क क्रमांक 9011675276 किंवा 9421175529.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हातकणंगले ते पेठवडगाव रोडने पेठवडगाव इथं सभेसाठी जात असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नरदे ते सावर्डे दरम्यान काळी झेंडे दाखवून निषेध नोंदवला. याबाबत अधिक माहिती अशी की मागील गळीत हंगामातील FRPमधील 50 आणि 100 रुपयाची तफावत होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर प्रशासनाने FRP दिलेल्या साखर कारखान्यांनी 50 रुपये आणि FRPपेक्षा कमी रक्कम दिलेल्या साखर कारखान्यांनी 100 रुपये देण्याबाबत तोडगा काढला होता. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने संबंधित साखर कारखान्यांना भेट देऊन चौकशी केली असता संबंधित कारखान्यांनी याबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवला असून त्यांच्याकडून मंजुरी आल्यानंतर फरकाची रक्कम देण्यात येईल असे सांगितले होते. हा प्रस्ताव पडून असल्याने शेतकऱ्यांच्या मध्ये संताप निर्माण झाला होता. दरम्यान आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हातकणंगले तालुका दौऱ्यावर आले होते. ते हातकणंगलेहून पेटवडगावकडे जात असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्याची मागणी केली. दरम्यान या अचानक झालेल्या आंदोलनामुळे पोलीस यंत्रणेची त्रिधा त्रिपट उडाली.